निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
तो की सरकार ज्या काही आपण मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये नक्कीच आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. आपल्या ज्या काही मागण्या आपण आम्हाला सांगितल्या आहेत, ज्या आम्ही आता कर्डिले साहेब कलेक्टर साहेबांशी बोलतो, त्यांच्याशी ज्या लेवलला इकडच्या लेवलला असतील त्या इकडे करू. बाकी सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडून त्याही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की आपण पण सरकारला त्याच्यामध्ये सहकार्य करावं. आपल्या नक्कीचपणे आमचे एस डी एम साहेब पूर्ण वेळ आपल्याकडे, मी रोज त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे हे हँडल करायचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हीही त्याच्यामध्ये मोठं सहकार्य केलं. तुम्ही सगळे सहकार्य केल्यामुळेच आपण या स्टेपपर्यंत येऊ शकलो. पण पुढच्याही काळामध्ये आपल्याला पूर्णपणे सहकार्य करायचं आमचं पूर्णपणे आज आपल्याला इकडे तुम्हाला वचन देतो आणि नक्कीच खात्री देतो की आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्या मॅक्झिमम आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू, आपल्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आमदार साहेब दोन दिवसापासून तीन दिवसापासून सगळं अपडेट करत होते आणि त्या हिशोबाने आम्ही आज सकाळपासून सगळीकडे पाहणी केलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळे लवकरच या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पर्याय काढून आपण सगळ्या
मंत्री महोदय साहेबाला आणि आमदार साहेबाला विनंती आहे की विशेष पॅकेज काही करा साहेब, लई भयानक.
अहो करतो ना.